उद्धव ठाकरे यांनी भेटायला बोलवलं तर मी जाणार, मंत्री संजय शिरसाट. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि त्यांचे चुलत भाऊ rajthackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत युती होणार असल्याच्या चर्चांवर आज सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली. ठाकरे कुटुंब एकत्र यावं यावर आमच्या शुभेच्छा आहेत. भेट झाली यात काही राजकीय चर्चा झाल्या असतील. शरद पवार आणि ajitpawar एकमेकांना भेटत आहेत. उद्धव ठाकरे यांनी मला भेटायला बोलवलं तर नक्कीच जाईन, पण त्यानंतर पुन्हा राजकीय चर्चा करू नका, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. आज पुण्यातील बालगंधर्व येथे माध्यमांशी बोलताना त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. आदित्य ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना ते म्हणाले, आदित्य ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. पोरांनी चांगलं राहावं, चांगलं वागावं, लवकर लग्न करावं, वडिलांना त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी. भविष्यात ते चांगले मोठे नेते व्हावेत ही मनापासून शुभेच्छा. दरम्यान गुजरातहून अहमदाबादमधील मेघानी नगर परिसरात लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान काल कोसळल्याच्या दुर्घटनेबाबत त्यांनी दुःख व्यक्त केले. ही विमान दुर्घटना संपूर्ण देशाला जागं करणारी होती. मन हेलावणारी घटना आहे. अनेक लोक त्यात मृत्युमुखी पडले आहेत. चूक कशी झाली, कोणामुळे झाली याची चौकशी होईल. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रयत्न करायला हवेत, असंही त्यांनी म्हटलं आहे. ते पुढे म्हणाले, एअर इंडियाचा अपघात झाल्यानंतर मुंबई विमानतळाच्या बाजूला असलेल्या झोपडपट्टीचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. त्या परिसराचा पुनर्विकास व्हायचा होता, अद्याप तो झालेला नाही. भविष्यात अशाच घटना पुणे आणि मुंबईत घडू शकतात, त्यामुळे येत्या काळात योग्य उपाययोजना करायला हव्यात.
काल विमानाची जी काही दुर्घटना झाली ती सगळ्या भारताला, देशातल्या प्रत्येक नागरिकाला जाणीव करून देणारी होती, त्यांचं मन हेलवणारी होती. आज जर तुम्ही पाहिलं, फेसबुक असेल या इतर ठिकाणी असेल, लहान मुलं असेल, कुटुंब असेल, त्यामध्ये गेलेलं आहे आणि याची काळजी दक्षता घेण्यासाठी सगळं आता झाली. ती चूक झाली, कशी झाली, कुणामुळे झाली तो भाग वेगळा चौकशीचा असेल, परंतु सर्वजण आता अलर्ट मोडवर आलेले आहेत. आज तुम्ही जाऊन पाहाल, पुण्यामध्ये सुद्धा एअरपोर्ट अथॉरिटीशी आता ही बैठक आज झालेली आहे. प्रत्येक ठिकाणचा हा पुन्हा एक वेगळ्या पद्धतीने सर्वे हा सरकारने सुरू केला आहे. त्याच्या बैठकीचं सत्र सुरू झालेलं आहे आणि मला वाटतं भविष्यामध्ये अशी दुर्दैवी घटना घडू नये याचा सरकारचा प्रयत्न आहे.
सर, निधीचा एक प्रश्न आहे सर. सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही असा आरोप तुम्ही सातत्याने करता. अर्थात तो तुमचा अधिकार आहे, पण तुमचेच जे मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्यांनी सांगितलं की त्यांच्या खात्याला तर निधी मिळतो, मग नेमका
आता मलाही सरळ हाताने आता निधी देण्याचा प्रयत्न झालेला आहे. माझी आदेश दादाबरोबर बैठक झाली, भेट झाली गेल्या मंगळवारी, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी सुद्धा तातडीने मला निधी वितरित केला आहे.
आता नाराजी नाही आहे, नाही.
काल मुख्यमंत्री आणि rajthackeray भेटले, याच्यानंतर वेगवेगळ्या चर्चा होत आहेत की सत्तेतल्याच लोकांना काही
ठाकरेंना एकत्रित पाहायचं नाहीये का सत्तेतल्या लोकांना, असा प्रश्न निर्माण, कारण उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्रित येतील असं बोललं जात असताना मुख्यमंत्री आणि
आम्ही सर्वात प्रथम त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. उबाठा गट आणि मनसे एकत्र येत असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. राजकारणामध्ये कोणी एकत्र येऊच नये अशी कुणाची भावना आमची मुळात नाही आहे, परंतु राजकीय बाजू सोडून सुद्धा काही नाते हे जे आम्ही जपतो. राजसाहेबांच्या घरी मी सुद्धा गेलो होतो. मला जर आज उद्या जर उद्धव साहेबांनी बोलतो मी त्यांनाही भेटायला जाऊ शकतो. हे राजकारणाच्या व्यतिरिक्त असलेला हा भाग आहे. म्हणून राजसाहेबसुद्धा मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांशी सुद्धा भेटतात, eknathshinde साहेबांशी सुद्धा भेटतात. त्याचा अर्थ तुम्ही आता असं लावून घेऊ नका की उद्धव साहेबाची बोलणे झालं की संजय शिरसाट पळाला, असं त्याला अर्थ लावू नका. मी राजकारणामध्ये सर्व आता अजितदादा शरद पवार भेटत नाहीत का? भेटतात. याचा अर्थ काय होतो? म्हणून हे भेट जी झालेली त्यांची निश्चित त्याच्यामध्ये काही राजकीय चर्चा होतात, परंतु ते सांगण्याचा अधिकार फक्त त्यांना प्राप्त होतो.
साहेब, आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे आज, आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
आदित्य ठाकरेंचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा. पोरांनी चांगलं राहावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं आणि लवकर लग्न करावं. वडिलांना सुद्धा त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी. त्यांना फार फार शुभेच्छा. भविष्यामध्ये आणखीन मोठा नेता ते व्हावेत ही आमची त्यांना मनापासून शुभेच्छा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.